मिरजेत पी एम श्री मिरज हायस्कूलमध्ये अत्याधुनिक संगणक कक्ष, ई-लर्निंग वर्गाचे उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न. माजी विद्यार्थ्यांच्या सहकार्याने देशात शाळेचे नाव होईल, doctor Vilas Prabhu. P M Shri Miraj high school Miraj येथे Rotary Club of Ichalkaranji Textile City, Rotary Club of Summerland Canada आणि the rotary foundation यांच्या संयुक्त विद्यमाने अत्याधुनिक संगणक कक्ष, ई-लर्निंग वर्गखोल्या यांच्या उद्घाटन सोहळ्याबरोबर त्रेपन्नाव्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन तसेच जागतिक दिव्यांग दिनानिमित्त लुई ब्रेल आणि हेलन केलर यांच्या प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. या भव्य कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून शाळेचे माजी विद्यार्थी डॉक्टर विलास प्रभू उपस्थित होते. त्यांच्यासह रोटरी क्लबचे पदाधिकारी, SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, गट शिक्षणाधिकारी रियाज अहमद शेख सर, शिक्षण विस्तार अधिकारी धडस साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी विजय पाटील सर, प्रशासन अधिकारी खेडकर तसेच शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे सर, प्रशालेचे पर्यवेक्षक दुधा सर हे मान्यवर उपस्थित होते. तसेच तालुका विज्ञान गणित मंडळाचे पदाधिकारी, पंचायत समितीचे पदाधिकारी आणि विविध मान्यवरांची उपस्थिती कार्यक्रमाची शोभा वाढवणारी ठरली. मिरज हायस्कूल शाळेची ज्ञानदानाची दीडशे वर्षांची प्र अखंड परंपरा असून मधल्या काळामध्ये शाळेची अवस्था अत्यंत गंभीर झाली होती आणि यावेळी शाळेचे माजी विद्यार्थी डॉक्टर विलास प्रभू यांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी कॅनडा येथून मिरज हायस्कूल शाळेला आर्थिक मदत सुरू केली. प्रशालेचे मुख्याध्यापक ना राजेंद्र नागरगोजे सर यांनी प्रशालेच्या यशाचा वाढता आलेख उपस्थितांसमोर त्यांच्या प्रास्ताविकांमधून मांडला आणि हा संपूर्ण उपक्रम आणि भव्य आयोजन पी एम श्री मिरज हायस्कूल मिरजच्या प्रशासिका तथा SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील तसेच महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी सर यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पाडण्यात आला. नवीन संगणक कक्ष आणि ई-लर्निंग सुविधा उपलब्ध झाल्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीला मोठी चालना मिळणार असून विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये नाविन्यपूर्णतेचा उत्साह अधिक वाढताना दिसत आहे. माजी विद्यार्थ्यांनी ठरवलं तर शाळेचा कायापालट होऊ शकतो, मिरज हायस्कूलचे नाव देशात होईल, असं यावेळी डॉक्टर विलास प्रभू यांनी म्हटलेलं आहे.
आज मिरज हायस्कूल मिरज प्रशालेमध्ये या ठिकाणी अत्याधुनिक जो संगणक कक्ष आहे त्याचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं. या संगणक कक्षामध्ये अठ्ठावीस संगणक, दोन प्रोजेक्टर, एक ई लर्निंगसाठी साठी मोठा पन्नास इंची टी व्ही, त्याचबरोबर तेरा वर्गामध्ये ई लर्निंगचे टी व्ही या ठिकाणी आज या ठिकाणी त्याचंही उद्घाटन या ठिकाणी झालं. ज्या टी व्हीमध्ये अत्याधुनिक पद्धतीचं सॉफ्टवेअर शिक्षणाच्या दृष्टीनं महत्त्वाचं असं सॉफ्टवेअरसुद्धा या टी व्हीमध्ये आपण त्यांनी सॉफ्टवेअरसुद्धा या ठिकाणी उपलब्ध झालं. या संगणक कक्ष आणि ई लर्निंगसाठी या ठिकाणी Rotary Club of Ichalkaranji Textile City, Rotary Club of Summerland Canada आणि खऱ्या अर्थानं या सगळ्या प्रोजेक्टचे ज्यांच्या प्रेरणेतून हा प्रोजेक्ट उभा राहतोय ते आमच्या शाळेचेच माजी विद्यार्थी आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने या शाळेचा पुन्हा एकदा उद्धार केला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, ते डॉक्टर विलास प्रभू सर आणि सर्व रोटरियन टीम या ठिकाणी या सर्वांच्या सहकार्यातून आज हा प्रोजेक्ट मिरज हायस्कूल मिरजमध्ये उभा राहिला. या प्रोजेक्टच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं अत्याधुनिक आधुनिक शिक्षण जे आहे ते आमच्या विद्यार्थ्यांना या पुढच्या काळामध्ये प्राप्त होणार आहे. <clears throat> शासनाच्या आता नवीन अनेक योजना अशा येत आहेत ज्या माध्यमातून या ठिकाणी ऑनलाईन शिक्षण पद्धत या ठिकाणी येऊ घातलेली आहे आणि ती ऑनलाईन शिक्षण शिक्षण पद्धत आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांच्याकडे मोबाईलची सुविधा नसते, मोबाईल असला तर त्याकडे इंटरनेट नसतं आणि त्यामुळं घरामध्ये त्या ज्या अनेक परीक्षा आहेत, ज्या अनेक टेस्ट आहेत ते देऊ शकत नाहीत. मग या विद्यार्थ्यांना या टेस्ट देण्यासाठी आता या संगणक लॅबचा या अर्थानं खऱ्या अर्थानं उपयोग होणार आहे आणि ज्या माध्यमातून शासनाचे खान अकॅडमीच्या माध्यमातून एक प्रोजेक्ट या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, तो प्रोजेक्ट आमचे विद्यार्थी घरामध्ये पूर्ण करू शकत नाहीत, परंतु आज आमच्या या लॅबच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना आम्ही जादा वेळ देऊन या विद्यार्थ्यांना त्या लॅबमध्ये ती लॅब उपलब्ध करून देणार आहे आणि त्या माध्यमातून गणित विज्ञानसारख्या विषयांचा खान अकॅडमीसारखा प्रोजेक्ट असेल, नवीन नवीन ज्या शासनाच्या योजना येत आहेत, निपुण शिक्षण पद्धती येते आहे, तर या सगळ्या पद्धतीसाठी या लॅबचा निश्चितपणानं उपयोग होणार आहे.
मी मी मिरज हायस्कूलचा पूर्वीचा विद्यार्थी आहे आणि मिरज हायस्कूलमध्ये दोन दोन वेळा मी आलेलो आहे. एक म्हणजे एक स्टुडंट म्हणून आलो आणि मॅट्रिक झाली आणि आता सहा वर्षाच्या पूर्वी जेव्हा मी रिटायर झालो माझी सर्जिकल प्रॅक्टिसमध्ये, तर तेव्हा मी मिरज हायस्कूलची परिस्थिती बघितली की इतकी वाईट परिस्थिती होती की स्टुडंटना कसे शिकणार त्याच्यासाठी. पण बघितलं तर ह्या मिरज हायस्कूलला फार पोटेन्शियल आहे. एक हजारच्या वर स्टुडंट्स आहेत you know आणि हळूहळू आम्ही जे काम सुरू केलं, एका माणसानेच काम नाही केलं, मी केलं, Rotary Club of Summerland, Rotary Club of Ichalkaranji या लोकांनी पुष्कळ मदत केली आणि हे सगळे टीचर आणि फॅकल्टी की त्यांच्याबरोबर किती सपोर्ट केला आणि रेकॉर्ड टाईम the school म्हणजे जे होती त्याची परिस्थिती बदलली, त्याच्या drinking water, urinals, boards, the desk, त्यांची ही reverse osmosis drinking water plant, ही सगळ्या हळूहळू गोष्टी झाल्या. तर ह्याला पुष्कळ पोटेन्शियल आहे, पण आपण बघितलं तर कसं होणार आहे, तर एकच माणूस किंवा एकच एक दोन माणूस करू करू शकत नाही. त्याच्यासाठी the best solution is alumni. पूर्वीचे जे विद्यार्थी आहेत ना, त्यांची एक घटना केली पाहिजे की ते दर वर्षाला मिटून की आपण काय करू शाळेला, प्रत्येकाने काही थोडे पैसे दिले, काही काही मदत दिली किंवा माणसांनी मदत दिली, तर this school can be the best school in India actually. म्हणजे एवढ्या पाच वर्षात एवढी बदलली, हीच तुम्ही चालू ठेवली ना तर this this could be the best school in India. म्हणजे त्याच्यासाठीच thank you.
मी मी आता मिरज हायस्कूलचा विद्यार्थी होतो, तो एकोणीसशे पंचावन्नपासून विद्यार्थी होतो ते मॅट्रिकपर्यंत आणि त्यानंतर मी मुंबईला गेलो आणि हाय मला अजूनही आमच्या टीचर्सची आठवण आहे की त्यांनी केवढी मदत केली आमची त्या त्यावेळी शिकताना. आणि सगळ्यांना, प्रत्येक विद्यार्थ्याला वाटतं की आपल्याला हे जमणार नाही, की इंग्लंडमध्ये जास्त मोठं असतं किंवा कॅनडामध्ये जास्त असतं. नाही, आपल्याकडे प्रत्येकांच्याकडे क्वालिटीज आहेत की त्या तुम्ही काम केलं, थोडं हे केलं आणि टीचर्स आहेत, तर टीचर्सची मदत घेतली घेतली तर जरूर तुम्ही you can achieve your aim, म्हणजे तुम्ही पोचू शकता. आणि या शाळेला सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत, जे काही काही जे गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी इथं आहेत, तर you can be the best student. तर विसरायची हे नाही. तर ह्याच्यासाठी मदत केली या सगळ्या लोकांनी, टीचर्स, रोटरी क्लब, आम्ही आणि पूर्वीचे विद्यार्थी पण. Thank you.
Bureau report, S B N Marathi, Miraj.